आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पापड कसे करायचे याची रेसिपी बघणार आहे. हे पापड करायला एकदम सोपे आणि खायला एकदम चविष्ट असे लागतात. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी पापड बनवण्यासाठी चार वाटी साबुदाणा घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण साबुदाणा घेऊ त्याच वाटीनं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे हे प्रमाण नक्की लक्षात ठेवा. तर इथे मी चार वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर आता हा साबुदाणा आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथं मी साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये साबुदाणा भिजेल इतपत पाणी घालून रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचा आहे. साबुदाणा छान असा फुलवून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकताय दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा छान असा फुललेला आहे, छान भिजलेला आहे. तर इथं बघू शकताय कशा पद्धतीने एकदम छान मोकळा झालेला आहे. तर इथं गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण ज्या वाटीनं साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीनं पाणी घ्यायचं आहे. तर मी इथं चार वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर त्यासाठी मी इथं वीस वाटी पाणी घेते. तर पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण जो भिजवलेला साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा आहे. तर साबुदाणा घातल्यावर एकसारखं पाच मिनटं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, कारण साबुदाणा खाली चिटकतो, त्यामुळे पाच मिनटं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय पाच मिनटामध्ये साबुदाणा किती छान फुललेला आहे. पाण्यामध्ये टाकला की साबुदाणा लगेच छान असा फुलतो आणि कलर देखील साबुदाण्याचा बदललेला आहे. तर यामध्ये मी आता टाकणार आहे दोन चमचे चिली फ्लेक्स. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर ती देखील तुम्ही घालू शकता. तर यामध्ये मी दोन चमचे जिरे घातले आणि दोन ते तीन चमचे मीठ घालायचे. दोन ते तीन चमचे मीठ बास होतं, कारण जर जास्त झालं तर खारट होतात, कमी झालं तर एवढा काही फरक पडत नाही. तर मी इथं तीन चमचे मीठ घातले आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय चिली फ्लेक्समुळे पापडाला कलर देखील खूप छान येतो. तर इथं मी तीन मीडियम साईजचे बटाटे सोलून घेतलेले आहेत. तर ते मी खाली पाणी घेऊन किसून घेणार आहे. बटाटा वरून खाली एकदम घासायचा म्हणजे किस असा मोठा पडतो. तर मी तीन बटाटे इथं किसून घेतलेत. तर ते की दोन ते तीन वेळेला छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तर इथं बघू शकताय मी दोन ते तीन वेळेला किस धुवून घेतलेला आहे. तर तो आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाट्याच्या किसामुळे पापडाला खूप छान अशी टेस्ट येते. तर नक्की हे पापड ट्राय करून बघा, खूप छान चविष्ट होतात हे पापड. तर इथं मी बटाट्याचा किस घालून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. बटाटा शिजेपर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय छान असं शिजलेलं आहे, जास्त वेळ जात नाही, हे मिश्रण लगेच तयार होतं. तर इथं बघू शकताय इथं मिश्रण आपल्याला जसं पाहिजे तसं तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे लगेच पापड करायला घेणार आहोत. तर इथं मी पापड करण्यासाठी प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. याला मी कोणत्याही प्रकारचं तेल वगैरे काहीही लावलेलं नाही. अशा पद्धतीनं पळीने थोडंसं मिश्रण टाकून असं हलक्या हातानं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. तेल वगैरे कागदाला लावलं की थोडे दिवस गेले की पापडाचा वास वगैरे कुबट असा वास येतो, त्यामुळे काहीही लावायची गरज नाही. पापड नक्की करून बघा, आपोआप अलगद असे निघतात पापड, अजिबात चिकटत नाहीत. मी कोणत्याही प्रकारचं तेल लावलेलं नाही. तर इथं बघू शकताय थोडंसं मिश्रण घालून अशा पद्धतीने हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. एकदम जाड देखील करायचं नाही आणि एकदम पातळ देखील करायचं नाही. एकदम जर तुम्ही पातळ केलात तर ते काढताना मोडतात, त्यामुळे असे थोडेसे मीडियम साईजमध्ये करायचे, एकदम जाड देखील करायचे नाहीत. तर अशा पद्धतीने पापड नक्की ट्राय करून बघा, खूप छान चविष्ट होतात. तर इथं माझे सगळे पापड करून तयार झालेले आहेत. हे पापड आपण दोन ते तीन वर्ष ठेवू शकतो. याला कोणत्याही प्रकारचा वास वगैरे काही येत येत नाही, कारण आपण याला कुठलंही तेल वगैरे काही लावलेलं नाही, त्यामुळे छान टिकतात. तर इथं बघू शकताय मी दोन ते तीन दिवस छान वाळवून घेतलेले आहेत. तर आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथं बघू शकताय मी तेलामध्ये पापड टाकल्यावर किती छान फुललेला आहे आणि किती छान दिसतोय. तर हे पापड करायला एकदम सोपे आहेत आणि छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. याची पद्धत एकदम सोपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. फक्त हे पापड करताना आपण एकच माप ठेवायचं, ज्या वाटीने किंवा तुम्ही ग्लासने घ्याल त्याच वाटीने पाणी घ्यायचं. दोन वाटी जर तुम्ही शाबू घेतली तर बरोबर दहा वाटी पाणी घालायचं, एकदम परफेक्ट असं मिश्रण होतं. तर इथं बघू शकताय एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत पापड झालेले आहेत. करायला एकदम सोपे आणि खायला एकदम चविष्ट असे पापड आहेत. तर माझी रेसिपी, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.